ही sadi तुम्हाला 1050 विथ स्टोन वर्कमध्ये येणार आहे, स्वारोवस्की स्टोन मध्ये तुम्हाला पदर भेटून जाणार आहे. ब्लाऊज सुद्धा सेल्फमध्ये भेटणार आहे. सुंदर असं त्याच्यावर गोंडा डिझाईन वर्क सुद्धा केलेला आहे. कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज भेटून जाणार आहे सुंदर असा पिंक कलरचा बोथ साईड बॉर्डरमध्ये. हा येऊन जातो अप्रतिम असा डिझाईन पल्लू, पूर्ण डिझाईन वर्क केलेला आहे. आणि हा येऊन जातो पूर्ण sadi. स्टार्ट टू एंड तुम्हाला ह्याच डिझाईनची sadi भेटणार आहे. बोथ साईड बॉर्डरमध्ये तुम्हाला बॉर्डरही सुंदर असे मोठे दिलेले आहेत. कॉटनमध्ये तर बघणारच आहोत, बट त्याच्यावरचा जो तुम्हाला कॉपर जरीचा वर्क दिलेला आहे, जी एकदम ऑथेंटिक टाईप sadi वाटते ती ही आहे, कारण की पूर्ण ऑथेंटिक टाईप sadi असणार आहे. नमस्कार मंडळी, शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला trending कलेक्शन दाखवणार आहे, सिल्क, काठपदर आणि पैठणी, तेही रिझनेबल रेटमध्ये आजचा व्हिडिओ असणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि वेळ न घेता आपण आजच्या व्हिडिओची स्टार्टिंग करूया. ही आहे पैठणी कलेक्शनमध्ये तुम्हाला sadi. ही मात्र तुम्हाला 1130ला येणार आहे, कारण की पूर्ण जे सिल्वर कलरचं तुम्हाला सिल्वर बुटीचं वर्क केलेलं आहे, याच्यामध्ये पदर आहे जो पूर्ण भरलेला येणार आहे. अशा प्रकारचा हा पदर असणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये आणि त्याच्यानंतर हा ब्लाऊज असणार आहे. ब्लाऊज सुद्धा कॉन्ट्रास्टमध्येच तुम्हाला भेटून जाणार आहे ह्या प्रकारचा आणि सुंदर असं त्याला असणार आहे बॉर्डर, ते पण बोथ साईड बॉर्डरमध्ये तुम्हाला अप्रतिम असं नक्षीदार वर्क केलेलं आहे आणि बुटीही सुंदर अशी कलेक्शनमध्ये डिझाईन केलेली आहे. ही असणार आहे 1130 रुपयाला मात्र तुम्हाला ही sadi भेटणार आहे फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. हे असणार आहे आपला पहिला कलर, कॉन्ट्रास्टमध्ये ही sadi भेटणार आहे. त्याच्यापैकी असणार आहे पिंक कलरमध्ये तुम्हाला सुंदर असं कॉन्ट्रास्ट दिलेला आहे हा एक. त्याच्यानंतर हा रेड कलेक्शनमध्ये असणार आहे, दुसरा असणार आहे हा तिसरा आणि हा असणार आहे आपला चौथा. टोटल 5 कलर आहेत, वेगवेगळे कलर आहेत, त्याला कॉन्ट्रास्ट कलरही वेगळा दिलेला आहे. डिझाईन मात्र एक आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये डिझाईनमध्ये पाहिजे आहे तर डिझाईनसुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. आता नेक्स्ट sadi असणार आहे आपली स्वारोवस्की स्टोन वर्क केलेली sadi असणार आहे. ही sadi मात्र तुम्हाला 1050 रुपयाला भेटणार आहे. ओके, तर ती तुम्हाला मी पूर्ण ओपन करून दाखवते. आणि याचा जो फॅब्रिक आहे सिल्कमध्ये येणार आहे आणि त्याच्यानंतर ही sadi तुम्हाला 1050 विथ स्टोन वर्कमध्ये येणार आहे, स्वारोवस्की स्टोन. आणि याच्यामध्ये सुद्धा कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे पूर्ण कलेक्शन. हे बघा, हा असणार आहे चॉकलेटी कलर म्हणजेच ब्राऊन कलर आणि त्याच्यावर स्वारोवस्की वर्क केलेलं आहे. तुम्ही बघू शकता डिझाईन वर्कमध्ये आणि बोथ साईड तुम्हाला दिलेली आहे बॉर्डर, बॉर्डर. त्याच्यानंतर आपली ही sadi आपण इथून ओपन करणार आहे. हे बघा, हा सुंदर असा ग्रीन कलरचा ब्लाऊज येऊन जाणार आहे प्लेन वर्कमध्ये. हा येऊन जाणार आहे border design work both side बॉर्डरमध्ये सुंदर असा पदर येणार आहे. त्याच्यानंतर स्वारोवस्की वर्क केलेली sadi, ही स्टार्ट टू एंड तुम्हाला स्वारोवस्की वर्क केलेली भेटणार आहे बोथ साईड बॉर्डरमध्ये. 1050 रुपये मात्र ह्या साडीची रेंज असणार आहे. हे बघा, मागेही सेम डिझाईन आहे, सेम.
सुंदर बुटी वर्क केलेला आहे याच्यावर. हा असणार आहे आपला पहिला कलर. पहिला कलर नंतर हा असणार आहे दुसरा कलर. तुम्ही प्रत्येक साडीचे कॉन्ट्रास्ट बघा आणि कलर बघा, मॅच असणारे कॉम्बिनेशनही दिलेले आहे, त्याच्यामुळे ही साडी असते ती एकदम रिच लुक वाटणारी वाटते, दिसणारी वाटते. हा असणार आहे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि हा एक असणार आहे पाचवा. असे सुंदर 5 कलर डिझाईन विथ सहावा, 6 डिझाईनमध्ये तुम्हाला 6 कलर्समध्ये भेटणार आहे ही साडी. ओके, आता नेक्स्ट आपण बघणार आहोत, ही थोडी कॉटन फॅब्रिकमध्ये असणार आहे, बट हा नवीन ट्रेंडी कलेक्शन आहे. ही भेटणार आहे तुम्हाला मात्र 1450, कारण की जो मटेरियल आहे याचं सॉफ्ट तर आहे, बट कॉटनमध्ये तुम्हाला थोडी साडी दिसायला भेटणार आहे, कारण की हे बघा सेल्फमध्ये तुम्हाला पदर भेटून जाणार आहे, ब्लाऊजसुद्धा सेल्फमध्ये भेटणार आहे. सुंदर असं त्याच्यावर गोंडा डिझाईन वर्कसुद्धा केलेला आहे. ओके, म्हणजे तुम्हाला वेगळं गोंडा डिझाईन वर्क नाही करून करायचं आहे याच्यामध्ये. हा सेल्फमध्ये पदर येऊन जाणार आहे, त्याच्यानंतर डिझाईन येऊन जाणार आहे. ही बोथ साईड बॉर्डरमध्ये ही design start to end same design असणार आहे अशा प्रकारची. हे बघा, आणि असं आपण ब्लाऊज बघितला तर सेल्फमध्ये भेटून जाणार आहे ह्या प्रकारचं. हे बघा प्लेनमध्ये विथ तुम्हाला बॉर्डर वर्कमध्ये भेटणार आहे. याच्यामध्ये आपण तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन्स सगळ्या साडीचे वेगवेगळे असणार आहेत. त्याच्यापैकी हा येलो शेडमध्ये आहे, म्हणजे हा येलो कलरमध्ये आहे. त्याच्यानंतर हा एक, दुसरा, तिसरा अबोली कलरमध्ये सुद्धा दिलेला आहे, चौथा आणि हा एक पाचवा. असे तुम्हाला 5 कलर प्रिंट येणार आहे. डोला सिल्कमध्ये ही साडी भेटणार आहे. पहिली गोष्ट डोला सिल्कमध्ये असणार आहे ही. ओके, मात्र 1450ला भेटणार आहे. ह्या सर्व कलेक्शन मी जे आज दाखवणार आहे ते सर्व नवीन कलेक्शन आलेले आहेत आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये आणि तुम्हाला लवकरात लवकर यायचं आहे. ओके, तर तुम्हाला माहीतच आहे आपल्या shagun textile market Mumbai Kalyan मध्ये आहे. पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जर तुम्हाला इथे ना पॉसिबल नाही तर आम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा घेतो. ऑनलाईन ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही प्रत्येक साडीचा स्क्रीनशॉट काढून आमच्या व्हॉट्सअपला पाठवू शकता. तुम्हाला घरी बसल्या बसल्या तीच साडी त्याच रेटमध्ये भेटणार आहे आणि सर्व साड्यांचे रेट तर आपले रिझनेबलच असतात, बरोबर. आता नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत, सरोस्की स्टोनवालीच असणार आहे. फक्त याची जी डिझाईन आहे ती डिझाईनमध्ये तुम्हाला डिझाईन तुम्हाला वेगळी येणार आहे. हे बघा, 1050च रेंज असणार आहे ह्या साडीची. हे बघा, स्टोन वर्कमध्ये असणार आहे, सरोस्की वर्क.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज भेटून जाणार आहे सुंदर असा पिंक कलरचा बोथ साईड बॉर्डरमध्ये. हा येऊन जातो अप्रतिम असा डिझाईन पल्लू, पूर्ण डिझाईन वर्क केलेला आहे. आणि हा येऊन जातो पूर्ण साडी स्टार्ट टू एंड तुम्हाला ह्याच डिझाईनची साडी भेटणार आहे. बोथ साईड बॉर्डरमध्ये तुम्हाला बॉर्डरही सुंदर असे मोठे दिलेले आहेत. हे बघा, लग्न समारंभासाठी बेस्ट साडी असणार आहे किंवा कोणत्या फंक्शनसाठी मात्र 1050ला ही साडी भेटणार आहे. याच्यामधले आपण कलर्स बघूया. हा असणार आहे पहिला कलर, वाईन कलरमध्ये सुद्धा भेटणार आहे तुम्हाला. दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि हा एक सहावा. तुम्ही प्रत्येक साडीचा कॉन्ट्रास्ट बघा, कॉन्ट्रास्ट वेगवेगळे आहे, त्याच्यामुळे अजून साडी उठून दिसणार आहेत. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट साडी बघणार आहोत. ही साडी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा ही साडी तुम्हाला कितीला असेल, कारण की सुंदर आहे, ऑल ओव्हर बुटी आहे साडीमध्ये. तुम्हाला काठही मोठे दिलेले आहेत अशा प्रकारे बघा, मोठे काठ दिलेले, त्याच्यावरचं डिझाईन बघा. हे बघा, तुम्हाला वर्क केलेला ब्लाऊज असणार आहे, डिझाईन वर्क केलेला ह्या प्रकारचं. त्याच्यानंतर हा येऊन जातो पूर्ण भरलेला गुलाबाच्या फुलांनी सुंदर असा पदर. हे आकर्षण आहे पूर्ण साडीचं, कारण की याच्यावर सुंदर असं वर्क केलेलं आहे गुलाबाच्या फुलाचं. त्याच्यानंतर स्टार्ट टू एंड बुटी असणार आहे, ऑल ओव्हर बुटी साडीमध्ये असणार आहे. आणि जे याचं फॅब्रिक आहे, फॅब्रिक प्रतिम असं फॅब्रिक वर्क केलेलं आहे. याच्यानंतर आपण याचे पहिले कलर्स बघूया, त्याच्यानंतर मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा नक्की याची रेंज किती आहे, नंतरला मी तुम्हाला सांगते. हा असणार आहे दुसरा कलर, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा आणि हा एक सहावा. असे तुम्हाला 6 कलर भेटणार आहेत. डिझाईन एक असणार आहे, बट त्याच्यावरचं वर्क आणि तो कॉन्ट्रास्ट कलर अजून सुंदर दिसतोय. कलर ऑप्शन आपल्याकडे भरपूर आहेत, त्याच्यामुळे तुम्ही काही टेन्शन नाही घ्यायचं, कारण की कलर आणि डिझाईन वेगळी पाहिजे तर डिझाईनसुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहेत. आता नेक्स्ट असणार आहे सरोस्की स्टोन केलेली सॉरी, ह्या साडीचं रेंज सांगायचं होतं, मात्र 660 रुपयाला ही तुम्हाला साडी भेटणार आहे. सुंदर असे ऑल ओव्हर बुटी वर्क केलेली पूर्ण साडी असणार आहे. 660 मात्र ह्या साडीची रेंज असणार आहे. आता नेक्स्ट साडी असणार आहे सरोस्की वर्क केलेली साडी आहे, स्टार्ट टू एंड बघा, बघू शकता. कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला ब्लाऊज पण भेटून जातो आणि डिझाईन वर्क केलेला ब्लाऊज भेटून जाणार आहे.
आणि हा येऊन जाणार आहे पल्लू. याच्यावर सुंदर फ्लावर डिझाईन वर्क केलेला आहे आणि सरोस्की वर्क केलेलं तुम्ही तर बघतातच आहे. बॉर्डरवर सुद्धा सरोस्की वर्क केलेलं तुम्हाला दिसतंय आणि पूर्ण साडीमध्ये दिसते. हा येलो कलर विथ पिंक कलरचा शेड आहे, अजून सुंदर दिसतोय. अशीच साडी असणार आहे पुढे पण. आता आपण याचे कलर्स बघूया. आणि ही साडी तुम्हाला मात्र सांगा पाहू 900 रुपयाला भेटणार आहे. ही साडी मात्र तुम्हाला 900 रुपयाला भेटणार आहे. हो, 900 रुपयालाच तुम्हाला, आणि ती पहिलीवाली 660लाच भेटणार आहे. कुठे? शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. तर नक्की या, व्हिजिट करा आणि नवीन नवीन साड्या, trending कलेक्शनवाल्या साड्या रिजनेबल रेटमध्ये घेऊन जा. हा असणार आहे 900 रुपयाची साडी. याचे आपण कलर्स बघूया. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन ऑप्शन पाहिजे तर डिझाईनसुद्धा आहे. तिसरा, चौथा आणि हा एक पाचवा आहे. बघा तुम्ही कलर डिझाईन बघा, रिच कलर आहेत हे सर्व. जे कलर्स आहेत आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो सर्व साड्या आणि मार्केट रेंजमध्ये सगळ्यात कमी देतो आम्ही तुम्हाला साड्या रिजनेबल रेटमध्ये. आणि कलर तर आपल्याकडे रिच लुक रिच असणारच, कारण की मॅन्युफॅक्चर आम्ही स्वतः करतो shagun textile market. तर नेक्स्ट साडी असणार आहे आपली काठपदर कलेक्शनमध्ये. ही साडी ही तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा जरूर याची साडीची किंमत, कारण की ज्या मी आज साड्या आणलेल्या आहेत त्या अगदी कमी रेटच्या आणलेल्या आहेत. 1500च्या आतमध्ये तुम्हाला सुंदर शालूही दाखवला आहे, पैठणी शालूही दाखवला आहे आणि काठपदर पैठणी सर्व साड्या मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवल्या, तेही कमी रेटच्या. ओके, तुम्ही पहिलं त्याची बॉर्डर बघून घ्या, बॉर्डर नंतर त्याची बुटी बघा आणि त्याच्यानंतर कॉन्ट्रास्ट किती सुंदर दिलेला आहे आम्ही पूर्ण साडीला. पोपटी कलरचा ब्लाऊज दिलेला आहे डिझाईन वर्कवाला आणि पोपटी कलरचा पदरही दिलेला आहे डिझाईन वर्कवाला. पूर्ण स्टार्ट टू एंड पूर्ण तुम्हाला बॉर्डर डिझाईन वर्क भेटणार आहे. ब्रॉड बॉर्डर दिलेले आहे तुम्हाला खालच्या साईडला. ओके, त्याच्यानंतर पूर्ण साडीमध्ये सुंदरशी बुटी वर्क केलेली आहे स्टार्ट टू एंड. आणि कलर बघा आणि त्याचा कॉन्ट्रास्ट बघा, सुंदर कलर ऑप्शन आहे. प्रत्येक साडीचा कलर ऑप्शन, कलर आणि कॉन्ट्रास्ट कलर सर्व बेस्टच आम्ही दिलेला आहे. हा असणार आहे पहिला कलर. रेंज मात्र असणार आहे 660 ह्या साडीची रेंज असणार आहे, मात्र 660, कारण की याचा जो फॅब्रिक आहे फॅब्रिक एकदम सॉफ्टमध्ये भेटणार आहे ही. आणि त्याच्यानंतर आपण याच्यातले पहिले कलर्स बघून घेऊया. हा असणार आहे पहिला कलर, याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट दिलेला हा दुसरा कलर असणार आहे, हा तिसरा कलर, हा चौथा, हा पाचवा आणि हा एक सहावा. असे सुंदर असे कलर्स ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे कॉन्ट्रास्ट कलरमध्ये. आता नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत कॉटनमध्ये. कॉटनमध्ये तर बघणारच आहोत, बट त्याच्यावरचा जो तुम्हाला कॉपर जरीचा वर्क दिलेला आहे, जी एकदम ऑथेंटिक टाईप साडी वाटते ती ही आहे, कारण की पूर्ण ऑथेंटिक टाईप साडी असणार आहे. जो त्याच्यावर डिझाईन वर्क केलेला आहे कॉपर जरीमध्ये, हे बघा सेल्फमध्ये तुम्हाला ब्लाऊजही भेटून जाणार आहे आणि पदरही भेटून जाणार आहे.
थांबा,
डिझाईन सांगा.
हे बघा, पूर्ण कॉपर जरीचा वर्क असणार आहे. ऑथेंटिकमध्ये ही तुम्हाला साडी भेटणार आहे. हा असणार आहे आपला पदर. पदर नंतर स्टार्ट टू एंड तुम्हाला ही साडी भेटणार आहे. कॉटनमध्ये असणार आहे, बट सॉफ्ट कॉटन आहे या साडीचा. बोथ साईडमध्ये तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे, सुंदरशी बॉर्डर असणार आहे ह्या प्रकारची. आपण याच्यातले कलर्स बघून घेऊया आणि कलर्स आहेत ते तुम्हाला लाईट शेडमध्ये दिलेले आहे, कारण की या साडीला लाईट शेडच सुंदर वाटत आहेत. हा असणार आहे पहिला कलर, पोपटी कलरमध्ये. हा दुसरा कलर, हा तिसरा कलर, हा चौथा. आता सांगू का मी तुम्हाला किंमत याची किती आहे? हा पाचवा. मात्र 1200 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे, मात्र 1200 रुपयाला. कुठे? Shagun textile market, Mumbai Kalyan मध्ये. तर नक्की या, भेट द्या शगुन टेक्सटाईल मार्केटला, भरभरून बघा. नवीन trending कलेक्शन आलेलं आहे. पूर्ण असे आपले 4 ते 5 अपार्टमेंट भरलेले आहे. प्रत्येक साडीच्या व्हेरायटीचे आपल्याकडे वेगवेगळे अपार्टमेंट असणार आहेत. डिझाईन्स भरपूर आहेत. एका साडीचे तर आपल्याकडे 15 ते 20 डिझाईन्स असणार आहे. तर नक्की या शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा आणि आजचा व्हिडिओ कसा झाला तेही कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या साडीवर बनवू तेही कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि कोणत्या रेंजपर्यंत बनवू तेही कमेंटमध्ये सांगा. तर आजच्या व्हिडिओसाठी thank you.